नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊजची बॅकनेक डिझाईन शेअर करत आहे. ही ब्लाउज डिजाइन कोणत्याही ब्लाऊज पीसवर खूप छान दिसते. चला तर मग आता सुरुवात करूया. अगोदर आपल्याला अस्तरचा कपडा कट करायचा आहे. आता तयार ब्लाऊजची लांबी मला 13 इंच हवी आहे, म्हणून 1 इंच वाढवून मी ब्लाऊजची लांबी 14 इंच घेतलेली आहे. चेस्ट आहे 32, त्याचा चौथा भाग काढला 8 इंच, त्यामध्ये 2 इंच घेतले, म्हणजे ब्लाऊजची रुंदी 10 इंच घेतलेली आहे. गळा रुंदी घेतलेली आहे 2 इंच, शोल्डर घेतलेला आहे 5 इंच, मोंडा घेतलेला आहे 6. त्यानंतर गळ्याची लांबी घेतलेली आहे 9 इंच, गळ्याला आकार दिला आणि बगलला आकार दिला. त्यानंतर आता आपल्याला अस्तरचं कापड हे कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं आपल्याला गळ्याला गोलाकार देऊन हा गळा कट करून घ्यायचा आहे. आता आपलं अस्तरचं कापड कट झालेलं आहे. आता हे अस्तरचं कापड आपल्याला मेन कापडवरती ठेवून मेन कापडसुद्धा कट करून घ्यायचं आहे. आता सर्व बाजूने अर्धा अर्धा इंच कापड शिल्लकचं ठेवून आपल्याला मेन कापडसुद्धा कट करून घ्यायचं आहे. आता मेन कापड आणि अस्तरचं कापड आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आता पिनने अगोदर मी हे जोडून घेतलं, त्यानंतर यावरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. अगोदर गळ्यावरती टीप मारून घ्यायची आहे. व्यवस्थित असं अर्धा इंच अंतर सोडून मी या गळ्यावरती टीप मारून घेते. त्यानंतर आता आपल्याला शिल्लकचं राहिलेलं कापड हे कट करून घ्यायचं आहे. आणि आता गळ्यावरती अगदी छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहे. आता गळा पलटून आपल्याला अस्तरच्या कापडवरती एक टीप मारून घ्यायची आहे. एक दाबटीप मारायची आहे. ही दाबटीप मारल्याने आपल्या गळ्याला फिनिशिंग खूप छान येते. अस्तरच्या कापडवरती आता मी हे दाबटीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला हा गळा पलटवून व्यवस्थित याला प्लेन करून या गळ्यावरती सुद्धा एक दाबटीप मारायची आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी आपल्या गळ्याला फिनिशिंग आलेली आहे. आता पूर्ण गळ्यावरती मी दाबटीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता राहिलेलं मेन कापड आणि अस्तरचं कापड ते सुद्धा आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आता पूर्ण कापडावरती आपल्याला हात फिरवून व्यवस्थित असं कापड हे प्लेन करून हे मेन कापड आणि अस्तरचं कापड आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आता जे राहिलेलं शिल्लकचं कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहे. 4-4 इंच अंतरावरती मी हे टक्स मारून घेतले. त्यानंतर आता आपल्याला कमरपट्टी जोडायची आहे. अगोदर कमरपट्टीवरती दुमड घालून मी कमरपट्टीवरती एक टीप मारून घेते. त्यानंतर आता ब्लाऊज पीसच्या वरच्या साईडने हे कमरपट्टी ठेवून ब्लाऊज पीसला आपल्याला ही कमरपट्टी जोडायची आहे. त्यानंतर कमरपट्टीला फोल्ड मारून त्यावरती सुद्धा एक टीप मारून घ्यायची आहे, दाब टीप. आणि आता ही कमरपट्टी आपल्याला ब्लाऊजला जोडून घ्यायची आहे. आता आपल्याला गळ्याचा अगदी मधोमध अशी खडूने एक रेषा मारून घ्यायची आहे, म्हणजे गळ्याच्या अगदी मधोमध. आता आपल्याला एक डिझाईन बनवायची आहे, त्यासाठी मी इथं 2 इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे. तिला आता अशा पद्धतीने फोल्ड मारून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे याची एक पट्टी तयार करून घ्यायची आहे. व्यवस्थित दोन्ही साईडने आपल्याला फोल्ड मारून अशी एक पट्टी तयार करायची आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाळं नाही अशी आपल्याला ही एक पट्टी तयार करून घ्यायची आहे. आता या पट्टीचे आपल्याला छोटे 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 तुकडे करून घ्यायचे आहे, म्हणजे 2-2 इंचाचे मी इथं तुकडे करून घेते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी ही पट्टी कट करून घेतलेली आहे. आता ही पट्टी आपल्याला या ब्लाऊज पीसला जोडायची आहे, म्हणजे याची डिझाईन बनवायची आहे. आता जिथं आपण खडून एक खूण केलेली आहे तिथपासूनच आपल्याला ही लावत आणायची आहे. या पट्ट्या, या पट्टीला फोल्ड मारून अगदी जवळजवळ आपल्याला ह्या पट्ट्या लावत आणायच्या आहे. तुम्ही बघू शकता मी अगदी जवळजवळ ह्या पट्ट्या लावत आहे. एक सारखा आकार देऊन आपल्याला ह्या पट्ट्या लावत आणायच्या आहे. म्हणजे आपण जी खडून खूण केली होती तिथं आपल्याला अर्धा इंचाचं अंतर सोडायचं आहे, म्हणून मी तिथपासूनच ह्या पट्ट्या लावत आणलेल्या आहे. तुम्ही बघू शकता मी मध्ये अर्धा इंचाचं अंतर सोडलेलं आहे आणि आता बाजूच्या साईडने सुद्धा आपल्याला ह्या पट्ट्या लावत आणायच्या आहे. अगदी जवळजवळ आपल्याला ह्या पट्ट्या लावत आणायच्या आहे. आता पूर्ण गळ्यावरती मी ह्या पट्ट्या जोडून घेतलेल्या आहे.
आता आपण ज्या पट्ट्या जोडलेल्या आहेत त्यामध्ये आपल्याला ही दोरी घालायची आहे. मी इथं गोल्डन कलरची दोरी घेतलेली आहे, ती या पट्ट्यांमध्ये आपल्याला घालत आणायची आहे. आता एखाद्या टोकदार वस्तूने आपल्याला ही दोरी लावत आणायची आहे, यामध्ये घालत आणायची आहे. आणि आता खालच्या साईडने आपल्याला याची डिझाईन बनवायची आहे गळ्याला. तुम्ही बघू शकता मी खालच्या साईडने थोडीशी दोरी ही लांब ठेवलेली आहे. आता या दोरीला अगोदर आपण लटकन बनवून घेऊया. कपड्याची मी इथं या दोरीला छोटे छोटे लटकन बनवून घेते. आता दोन्ही लटकन तयार झालेले आहेत. आता आपण खडून जी खून केलेली होती त्या खडूच्या खूनवरतीच आपल्याला या दोरीची अगदी म्हणजे जवळून आपल्याला एक वेणी घालत आणायची आहे. जशी तुम्ही बघू शकता दुमड घालून मी व्यवस्थित अशी एक वेणी घालत आणत आहे आणि त्यावरती आपल्याला टीप मारत आणायची आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. आता आपल्याला गळ्याच्या जवळून एक लेस लावत आणायची आहे. अगोदर मी खडून अशी एक खून करून घेते, म्हणजे आपल्याला लेस लावायला सोपं जातं. व्यवस्थित असा आकार देऊन आपल्याला यावरती लेस लावत आणायची आहे. मी इथं ब्लाऊज पीसवर थोडीशी मॅचिंग अशी लेस घेतलेली आहे. तुम्ही इथं गोल्डन कलरची लेससुद्धा घेऊ शकता. व्यवस्थित असं आपल्याला आकार देत देत ही लेस लावत आणायची आहे. आता इथं मी खडूने जिथं असा आकार दिलेला आहे तिथं लेसला आपल्याला थोडीशी फोल्ड मारायची आहे, म्हणजे तिथं आपल्याला थोडासा कोना काढून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा आपला गळा तयार होत आहे. आता या लेसवरती आणखी एक टीप मारायची आणि आता अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा एक लेस लावत आणायची आहे. आता जिथं कॉर्नर आहे तिथं व्यवस्थित असा कोना काढून आपल्याला ही लेस लावत आणायची आहे, म्हणजे लेसला थोडीशी दुमड घालायची आहे आणि लेस लावत आणायची आहे. आता या लेसवरती सुद्धा आपल्याला एक आणखी टीप मारून घ्यायची आहे. पूर्ण लेसवरती मी आता टीप मारून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा आपला गळा तयार झालेला आहे. ही ब्लाउज डिजाइन कोणत्याही ब्लाऊज पीसवर खूप छान दिसते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि अगदी कमी वेळात ही ब्लाउज डिजाइन तयार होते. तुम्हाला माझी आजची ब्लाउज डिजाइन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळेल. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.